हल्ली आपल्या देशात एवढ्या भयंकर व विचित्र प्रकारच्या घटना घडत आहेत ज्याचा विचारही आपण करू शकत नाही. कोण कधी केव्हा आणि कुठे काय करेल याचं भानच राहिलेलं नाही. शरीर वासनेतून घडलेली ही एक अशाच प्रकारची विचित्र घटना आहे, ज्यात या 30 वर्षीय महिलेनं 24 वर्षीय तरुण प्रियकराला भेटण्याकरिता आपल्याच घरात बोलावलं आणि काही वेळाने तो तरुण नग्न अवस्थेत आरडाओरडा करत घराच्या बाहेर आला. त्याच्या पोटावर दुखापत झाली असल्यानं तो तसाच नग्न अवस्थेत पळत सुटला आणि दवाखाना शोधत होता. आणि विशेष म्हणजे अगदी लोकांच्या गर्दीने गजबजलेल्या भागातून तो पोटावर हात ठेवत धावत होता. पण त्याच्यासोबत नेमकं घडलं तरी काय याचं कारण ऐकून तुम्हीसुद्धा कपाळावर हात लावल्याशिवाय राहणार नाही. हावडा शहरात नीरा बाजार परिसरातील घडलेला हा संपूर्ण प्रकार. बातमी अशी आहे की संजना वय 30 या महिलेचे सुनील वय 24 या तरुणासोबत प्रेमसंबंध आहे. यातून संजना ही महिला विवाहित असून एका कॉर्पोरेटर म्हणजेच नगरसेवकाची बायको आहे. तर सुनील हा तरुण एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतो. आता महत्त्वाचं म्हणजे 2 महिन्यापूर्वी त्या हॉटेलमध्येच संजना ही डिनरसाठी मित्रांसोबत आलेली होती. त्याचवेळी तिने सुनील या तरुणाचा नंबर घेतला. तिथून पुढे त्यांचे प्रेमसंबंध चालू झाले असं सुनील या तरुणाने पोलिसांना सांगितले. 12 मार्चला दुपारी 2 वाजता संजना हिने सुनील या तरुणाला भेटण्याकरिता संबंध बनवण्यासाठी आपल्याच घरात बोलावून घेतले. त्यानंतर त्यांच्यात शारीरिक संबंध चालू होते. पण आता त्या तरुणाने एक चूक केली, ज्याचं फळ त्याला संजना या महिलेने अशा प्रकारे दिलं की ऐकणाऱ्याचे सुद्धा बत्त्या गुल झाल्याशिवाय राहणार नाही. तर त्यांचे संबंध चालू होते, पण संबंध सुरू असताना मध्येच सुनील हा नेमका त्याचवेळी संजना हिला न विचारता लघुशंकेसाठी गेला. पण त्या तरुणाला तरी काय कल्पना, ह्या एका चुकीमुळे ती बाई आपल्याला एवढी मोठी शिक्षा देईल. तो जेव्हा उठून गेला तेव्हा संजना ही त्याला काहीच बोलली नाही, पण तो अचानकपणे तिला सोडून गेला. ह्याचाच राग तिने मनात धरला. सुनील जेव्हा वॉशरूममधून बाहेर आला त्यावेळी संजना हिने केसाच्या वेणीसाठी वापरण्यात येणारा काटा हातात घेतला आणि सुनील जसा तिच्याकडे आला आणि संजना हिने मागचा पुढचा विचार न करता प्रचंड रागाच्या भरात तो काटा थेट सुनीलच्या पोटात खुपसला. सुनील हा रक्तबंबाळ झाला. त्यावेळी सुनील हा नग्न अवस्थेत होता. तो त्याच अवस्थेत घराच्या बाहेर पडला. असंख्य गर्दी असलेल्या एरियातून तो नग्न अवस्थेत रक्ताने भरलेला तसाच धावत होता. त्याचा तो व्हिडिओसुद्धा खूपच व्हायरल होत आहे, ज्यात तो हॉस्पिटल शोधताना दिसतो. नंतर काही लोकांनी त्याला उचलत एका रुग्णालयात ॲडमिट केलं. ही घटना संपूर्ण शहरात वाऱ्यासारखी पसरली, पण अद्यापही कुणाला त्या प्रकरणाबद्दल माहीत नव्हतं.
शेवटी पोलिसांनी या प्रकरणी दखल घेत सुनील या तरुणावर ज्या रुग्णालयात उपचार सुरू आहे त्या ठिकाणी गेले. सुनील हा गंभीर जखमी होता, पण त्याची प्रकृती बरी असल्याने पोलिसांनी त्याच्याकडून त्या घटनेबद्दल सत्य जाणून घेतलं आणि सर्वांना धक्का बसला. तो म्हणाला, संजना या महिलेशी प्रेम आहे, ती नीरा बाजार या भागात राहते. आज तिने मला तिच्या राहत्या घरात संबंध बनवण्याकरिता बोलावले, पण त्यावेळी माझ्याकडून एक चूक झाली, ज्यामुळे त्या महिलेने माझ्यासोबत हे कृत्य केलं. संबंध चालू असताना मी वॉशरूमला गेलो. मला माहीत नव्हतं माझ्या जाण्याने तिला त्रास झाला असेल. जेव्हा मी परत आलो आणि तिने केसावर लावत असलेला काटा माझ्या पोटावर मारला. मला वाटलं मी आता जगणार नाही, त्यामुळे मी त्याच अवस्थेत तेथून पळून आलो आणि दवाखाना शोधत होतो. त्या तरुणाचा जॉब ऐकून नंतर त्या महिलेला अटक करण्यात आली. तर अशा प्रकारे ही विचित्र घटना घडली. सदरील घटनेत महिलेने केलेल्या या भयानक कृत्याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे अजिबात विसरू नका. धन्यवाद.